महायुतीचे अत्यंत महत्त्वाचे पॉवरफुल 10 मंत्री, ज्या पॉवरफुल 10 मंत्र्याला सध्या पराभवाचा सामना करावा लागू शकतो, जे पराभवाच्या छायेत आहेत, तर कोणते मंत्री आहेत जे पराभवाच्या छायेत आहेत, ज्यांना पराभव होण्याचे चान्सेस जास्त आहेत, महायुतीचे हे मंत्री आहेत. आता असे 10 मंत्री आहेत, तर सर्वात पहिले नाव त्या ठिकाणी डॅशिंग मंत्री ज्यांना म्हणतात ते गिरीश महाजन यांचं नाव आहे. हे गिरीश महाजनसुद्धा यावेळेस पराभवाच्या छायेत आहेत. त्याचबरोबर अजून डॅशिंग मंत्री एक आहे ज्यांचं नाव छगन भुजबळ आहे. अनेक मंत्री आहेत, संजय बनसोडे आहेत, हे सुद्धा पराभवाच्या छायेत आहेत. त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे सुद्धा यावेळेस यांना पराभवाचा सामना करावा लागतो, पराभवाच्या छायेत आहेत. तानाजी सावंत हे सुद्धा पराभवाच्या छायेत. त्यानंतर संजय राठोड यांचा सुद्धा पराभव होण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर गुलाबराव पाटील हे सुद्धा मोठ्या प्रमाणात पराभवाच्या छायेत आहेत. शंभूराजे देसाई हे सुद्धा यावेळेस पराभवाच्या छायेत आहेत. त्याचबरोबर दिलीप वळसे पाटील आणि त्यानंतर छगन भुजबळ असे टोटल 10 मंत्री आहेत. हे 10चे 10 मंत्री यावेळेस पराभवाच्या छायेत आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. अनेक प्रकरणं आहेत, जातीनिहाय त्या ठिकाणी मतदान जे आहेत हे विभागले गेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या मंत्र्याला त्या ठिकाणी फटका बसलेला आहे.